चला तर मग आज बघूया आपण स्वाद घरचा या रेसिपी चॅनलमध्ये चण्याची मोड आलेल्या चण्याची रेसिपी. सुकी अशी भाजी करणार आहे. मस्त मोड आलेल्या चण्यांना, मोड आलेले तर जे कडधान्य असतात ते आपल्या शरीरासाठी पण देखील चांगले असतात आणि पौष्टिक असतात. तर मी एक दिवस पूर्ण मोड आणण्यासाठी ठेवून दिलेलं. तर चला आता आपण रेसिपीकडे वळूया. फ्राय पॅन ठेवून घेतलेला, तेल मस्तपैकी कडक गरम झालेलं. त्यानंतर मी जिरा त्यामध्ये तडतडून घेतला. जिरा टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला चार ते पाच कढीपत्त्याची पानं देखील मस्तपैकी तडतडून घ्यायचे. त्यानंतर मी आलं, लसूण आणि मिरची याचं ओबडधोबड अशी पेस्ट करून घेतलेली, एकदम बारीक देखील पेस्ट नाही केली. तर ती पेस्ट देखील मी तेलामध्ये मस्त असं खमंग लाल होईपर्यंत फ्राय करून घेतली. कांद्याची देखील पेस्ट करून घेतली. दोन ते तीन कांदे घ्या, त्याची पण पेस्ट करून तेलामध्ये चांगला आपल्याला याला लालसर होऊन द्यायचं आहे. तर दोन मिनटं मी कांदा हा तेलामध्ये व्यवस्थित तळून म्हणजे भा व्यवस्थित भाजून घेतलेला. कांदा देखील लाल असा तांबडा कलर झाल्यावरती आपल्याला टॅमॅटोची देखील प्युरी टाकून घ्यायची आहे. ह्याचं सगळं वाटण करून घ्यायचं, जेणेकरून भाजी कशी एकदम थपथपीत आणि सुकी होते, व्यवस्थित चांगली. तर टॅमॅटो देखील मी टाकून घेतलेले. टॅमॅटो ओबडधोबडच वाटण करून घेतलेलं, जास्त त्याचं प्युरी नाही करून घेतलेली. तर ते देखील कांदा टॅमॅटो आपल्याला ह्या तेलामध्ये चांगला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे, नाही तर क टॅमॅटो हा कच्चा असल्यामुळे टॅमॅटोचाच त्यामध्ये खमंग असा वास येईल. तर व्यवस्थित तुम्ही बघू शकता की कलर देखील चेंज झालेला आहे. असा व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून झाल्याच्यानंतर आपल्याला पुढील मसाले ह्यामध्ये ॲड करून घ्यायचे. अगदी सोपी रेसिपी आहे, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. मी वाटणा बिटणाचा वापर अजिबात केला नाही, तरीही ही भाजी एकदम मस्त झालेली. सुगंध तर हा भन्नाट येत होता. तर हे सगळं झाल्याच्यानंतर आपल्याला मसाले टाकून घ्यायचे. चवीनुसार मीठ, तिखट, गरम मसाला, हळा हळद आणि आलं जिऱ्याची पूड ही मी हा वाट म्हणजे कांदा टमाट्यामध्ये व्यवस्थित टाकून घेतली आणि मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. दोन ते तीन मिनटं आपल्याला असं मिक्स करून घ्यायचे. मसाल्याला तरी येईल तोपर्यंत याला दोन ते चार मिनटं आपल्याला हे कांदा टमॅटोमध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत मसाले सर्व. आणि हे व्यवस्थित भाजून घेतल्याने ज जेवणाला आपल्या भाजीला मस्त रुचकर चव येते. त्यामुळे दोन ते तीन मिनटं आपल्याला मसाले हे तेलामध्येच फ्राय करून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता की मस्त अशी आपल्या म्हणजे ह्या मसाल्याला चांगलं तरी आलेली तेलाची. त्यानंतर जी आपली मोड आलेली चणे आहेत ती ह्यामध्ये ॲड करून हे मस्त मसाले आणि चणे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत.
तुम्ही बघू शकता मस्तपैकी मिक्स झालेलं आहे ह्यामध्ये. आणि आपल्याला जेवढं शक्यतो पाणी पाहिजे म्हणजे शिजवण्यासाठी तेवढं पाणी ॲड करून घ्यायचं आहे. नंतर मी पाणी टाकून व्यवस्थित हे शिजायला ठेवलेले आहे. तर आपण व्यवस्थित मिक्स करून झाल्यावरती झाकण ठेवून आपण याला शिजवून घेऊया. आणि मोड आलेलेच कडधान्य खाल्ले पाहिजे, त्याच्यामध्ये जीवनसत्व देखील असतं तर आणि व्यवस्थित चांगले असतात शरीराला. तर असे मस्त मस्त सुगंध तर लय भन्नाट येत होता. वरून चिकन मसाला देखील तुम्ही टाकू शकता, त्याने देखील म्हणजे चव चांगली लागते. कांद्या लसूणची पेस्ट असल्यामुळे अजून मस्त सुगंध येतो. तर बघू शकता की आपले असे चणे व्यवस्थित शिजलेले आणि सुकी भाजी ही मस्त झालेली. अजून मी दोन ते चार मिनटं झाकण ठेवून भाजी व्यवस्थित शिजवून घेतली आणि आपली भाजी रेडी आहे. वरून ह्यावरती कोथिंबीर मस्त सुकी झालेली, वरून कोथिंबीर आपल्याला टाकून घ्यायची आहे. आणि अशी भाजी करून बघा, वाटण्याची गरज नाही, अगदी सुकी आणि सुटसुटीत मस्त चविष्ट भाजी बनते. तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि सांगा कशी झाली तुमची देखील भाजी. आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.